नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण खूप सुंदर अशी रेडीमेड रांगोळी बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही रेडीमेड रांगोळी बनवत असाल ना तरी तुम्हाला जमेल इतकी सोपी ही रांगोळी आहे बनवायला. तर रांगोळी बनवण्यासाठी साहित्य मी काय घेतले ते तुम्हाला दाखवते. OHP sheet घेतलेला आहे मी. तुम्हाला कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानामध्ये हे मिळून जाईल. A4 साईजचं शीट आहे हे आणि हे फक्त मी 5 रुपयाला विकत आणलेलं आहे. आता इथं जी आपल्याला रांगोळी काढायची आहे ना त्याचं ड्रॉइंग काढून घ्यायचं आहे किंवा मी इथं प्रिंट काढून घेतलेली आहे बघा. मला कलर्सची रांगोळी काढायची आहे तर त्याची प्रिंट काढून घेतली. जर तुमचं ड्रॉइंग खूप चांगलं असेल तर तुम्ही हातानेही एका पेपरवरती ड्रॉइंग काढून घेऊ शकता. आता ज्या पेपरवरती आपण ड्रॉइंग काढून घेतलेली आहे ना त्या पेपरवरती OHP sheet ठेवून घ्यायचं आहे बघा असं. आणि की नाही आपल्याला आउटलाईन काढून घ्यायची आहेत बघा. इथं मार्करचाच वापर करायचा आहे कारण की OHP शीटवरती ना आपण स्केच पेन किंवा पेन वापरला तर तो लगेच पुसला जातो. तर इथं परमनंट मार्कर घेतलेला आहे मी, त्याच्या साहाय्याने बघा इथं मी आउटलाईन काढून घेते पूर्ण. तुम्हाला कुठलीही रांगोळी काढायची आहे त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा तुमचं जर ड्रॉइंग खरंच खूप छान असेल ना तर तुम्ही हाताने ड्रॉइंग करू शकता. फक्त की नाही आधी साध्या पेपरवरती काढायचं आणि नंतर OHP शीटवरती की नाही परमनंट मार्करनी की नाही आपल्याला आउटलाईन काढून घ्यायची आहे बघा इथे. तर इथे मी कलश काढून घेतलेला आहे बघा. तर इथे बघू शकता किती छान असा हा परफेक्ट कलश आलेला आहे. आता की नाही तर फेविकॉल घेतलेला आहे मी, जो आपला साधा फेविकॉल असतो ना तो घेतला आहे. आता की नाही यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. 60 ते 70% फेविकॉल घ्यायचं आहे आणि 30% पाणी घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त मिक्स नाही करायचं आपल्याला, तर थोडंसंच पाणी मिक्स करते. आणि इथे एक ब्रश घेतलेला आहे आपला पेंटचा ब्रश, त्यांनी की नाही मिक्स करून घ्यायचे. आणि आता जे आपल्याला कलर हवेत ना ते कलर गाळून घ्यायचे आहेत. इथे बघा मी कलर गाळून घेतलेला आहे गाळणीच्या साहाय्याने. आता जो आपण पाणी आणि फेविकॉल मिक्स करून घेतलं होतं की नाही तो की नाही बघा इथं ब्रशच्या साहाय्याने की नाही असं आपल्याला फेविकॉल लावून घ्यायचा आहे. फेविकॉल लावताना की नाही एक काळजी घ्यायची की आपल्याला कुठल्या भागामध्ये कुठला कलर द्यायचा आहे ना तेवढाच फेविकॉल लावून घ्यायचा आहे. इथे आता बघा इथे मी मधल्या भागामध्ये येल्लो कलर देणार आहे तर मी तेवढाच फेविकॉल लावून घेणार आहे, आजूबाजूला मी लावणार नाही आहे. आधी बघा अशा पद्धतीने बॉर्डर करून घेते थोडीशी मी, कारण की मध्ये जे स्वस्तिक आहे ना तिथं मला दुसरा कलर द्यायचा आहे तर तिथं मी फेविकॉल लावणार नाही आहे, फक्त मध्येच लावून घेतलेला आहे बघा. आणि आता कलर आपण भरून घेऊयात लगेच. इथे बघा मी आता पिवळा कलर दिलेला आहे मधल्या भागामध्ये, तर येल्लो कलर भरून घेतलेला आहे मी इथे. फेविकॉलवरती आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे.
एक पेपर घेतला आहे, त्यांनी की नाही थोडीशी रांगोळी आपल्याला दाबून घ्यायची. तुम्ही हाताच्या बोटानेही दाबून घेऊ शकता आणि एक्स्ट्राची रांगोळी काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला एक 5 मिनटं हे सुकू दिलेलं आहे आणि नंतर मी परत एकदा जो आपण फेविकॉल बनवलेला आहे ना तो रांगोळीवरती लावून घ्यायचा आहे आणि परत एकदा सेम मी येल्लो कलरच देते वरून. 2 वेळा आपल्याला हे कलर भरायचे आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित आपली रांगोळी परफेक्ट येते. तर सेम पद्धतीने बघा, थोडं सुकू द्यायचं आणि नंतर फेविकॉल लावून परत एकदा कलर भरायचे आहेत आपल्याला. आणि ज्या ठिकाणी आपल्याला येल्लो कलर द्यायचा आहे ना त्याच ठिकाणी फेविकॉल लावलेला आहे. तर बघू शकता तुम्ही, एक्स्ट्राचा दुसरीकडे आपल्याला फेविकॉल लावायचा नाही आहे. तर इथे बघा बोटाच्या साहाय्याने थोडंसं मी दाबून घेते रांगोळी, जेणेकरून व्यवस्थित चिपकून राहील. थोडंसं सुकू द्यायचं आहे आणि एक्स्ट्राची जी रांगोळी आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे बघा लगेच ही रांगोळी जी एक्स्ट्राची वरती राहिलेली आहे ना ती निघते, ती मी काढून घेते. आणि हे थोडंसं सुकू द्यायचं एक 5 मिनटं, ओलं असतं थोडंसं. आता थोडंसं त्या स्वस्तिकवरती गेलेलं आहे तर मी ब्रशच्या साहाय्याने की नाही तिथली रांगोळी मी काढून घेते बघा. आणि जर बाहेर थोडीफार रांगोळी गेली असेल ना तीही काढून घ्यायची आहे, ओली आहे तोपर्यंतच. तुम्ही जर ह्या रेडीमेड रांगोळी जर बाहेर विकत घ्यायला गेला ना तर खूप महाग मिळतात. तर अगदी कमी वेळामध्ये आणि कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही घरी रेडीमेड रांगोळी बनवू शकता. तर याचा खर्च म्हणाल तर बिलकुल काही जास्त नाही आहे. अगदी 20 ते 25 रुपयामध्ये तुम्ही खूप सुंदर अशी रेडीमेड रांगोळी बनवू शकता. रांगोळी तर प्रत्येकाच्या घरी असतेच, कुठलाही सणसुद्धा असू द्या किंवा छोटा मोठा प्रोग्राम असू द्या तर आपण दारापुढे रांगोळी नेहमीच काढतो आणि ती रांगोळी काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण तिला झाडूनही पुसूनही टाकतो. तुम्ही जर अशा ह्या रेडीमेड रांगोळ्या बनवून ठेवल्या ना तर रांगोळी वेस्ट जाणार नाही तुमची. रांगोळी काढण्याचा वेळही वाचेल, शिवाय रांगोळीची बचतही होईल. बघा ह्या रेडीमेड रांगोळ्या किती छान दिसतात, खूप सुंदर वाटतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही अगदी काही सेकंदामध्ये तुम्ही ही रांगोळी आहे अशी दारासमोर किंवा देवासमोर ठेवू शकता बनवलेली, आणि काम झालं की नंतर आहे अशी पॅक करून ठेवू शकता. तर खूप सोपी आहे ही रेडीमेड रांगोळी बनवायची म्हटलं तर घरच्या घरी. तर इथे बघा मी प्रत्येक कलर देताना की नाही आधी एक कलर देते आणि नंतर फेविकॉल लावून परत वरून सेमच कलर द्यायचा आहे. 2 वेळा लेअर करून घ्यायची आहे. तर कलर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भरू शकता रांगोळीमध्ये. रांगोळी तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढू शकता, जशी तुम्हाला हवी तशी.
आता की नाही दसरा दिवाळी येते, तर दसरा दिवाळीसाठी की नाही तुम्ही अशा ह्या रेडीमेड रांगोळ्या बनवून ठेवू शकता. खरंच खूप सुंदर दिसतात, बघू शकता. एक्स्ट्राचा जर कलर दुसऱ्या कलरमध्ये मिक्स झाला ना तर अशा ब्रशच्या सहाय्याने तो काढून घ्यायचा, लगेच निघतो. तुमची जर रांगोळीची डिझाईन खूपच नाजूक किंवा बारीक असेल ना तर थोडासा बारीक ब्रशचा वापर करून फेविकॉल लावा, म्हणजे व्यवस्थित लागल्या जाईल. तुम्ही कुठल्याही प्रकारची रांगोळी काढू शकता अशा पद्धतीने. अगदी साधी बॉर्डर जरी काढायची असेल ना तर तुम्ही बॉर्डर काढू शकता किंवा वेगवेगळे फ्लावर काढू शकता. बघा इथं अशा पद्धतीने मी पानांनाही कलर देऊन घेतलेला आहे. तुम्ही हवं तसं कलर शेडिंग करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे बघा मी फेविकॉल लावून रांगोळी लावून घेतलेली आहे. परत एकदा थोडंसं सुकू दिलं आहे, नंतर फेविकॉल लावून परत एकदा रांगोळी टाकून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची रांगोळी की नाही मी काढून घेतलेली आहे बघा. तर सेम पद्धतीने करायचं आहे, दोन वेळा आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. आधी फेविकॉल लावायचा, परत एकदा रांगोळीचा कलर भरायचा, थोडंसं सुकू द्यायचं, त्यानंतर वरून फेविकॉल लावायचा आणि परत रांगोळीचा कलर भरायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा ही रेडीमेड रांगोळी मस्त अशी तयार होते. याला की नाही आता पूर्ण 1 ते 2 तास सुकू देणार आहे मी. आता इथे बघा एक्स्ट्राचा जो कागद आहे ना प्लॅस्टिकचा तो आपण कट करून घेणार आहोत आणि मस्त अशी आपली ही रांगोळी तयार झालेली आहे. रांगोळीला आणखी थोडं आकर्षक बनवण्यासाठी की नाही इथं आता आपण बॉर्डर करून घेऊयात. इथे की नाही मी बॉर्डर करून घेते बघा ब्लॅक कलरनी. इथे ॲक्रॅलिक कलर घेतलेला आहे मी, तुम्ही व्हाईट कलरचाही वापर करू शकता आणि बारीक ब्रशनी की नाही बॉर्डर करून घेतलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा ही आपली रेडीमेड रांगोळी तुम्हाला आवडली की नाही ते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.